तेजस्विनीचे वडील कंपनीत काम करतात तर आई घरी खाजगी शिकवणीचे क्लास घेते. तिला एक भाऊ आहे. तेजस्विनी ही शांत स्वभावाची होती. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चांगल्या क्षेत्रात करिअर करायचं असल्यामुळे तिने बारावी नंतर नीटची परीक्षा दिली. मात्र त्या परीक्षेत तिला कमी मार्क मिळाले. यामुळे तिने यावर्षी पुन्हा नीटच्या परीक्षेची तयारी सुरू केली होती. तिचे वडील कंपनीत कामासाठी गेले होते तर आई घरीच होती. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास तेजस्विनीने तुळशीला दिवा लावला. आई शिकवण्याचे क्लास घेत होती. यावेळी ती रूममध्ये गेली. काही वेळाने आईने तिला आवाज दिला, मात्र तिचा प्रतिसाद मिळाला नाही. यामुळे शेजारच्यांच्या मदतीने दरवाजा तोडून आत बघितले असता तेजस्विनीने ओढणीने गळफास घेत जीवन संपवलं. तिला तात्काळ खाली उतरवत घाटी रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. तेजस्विनीने आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार अशोक जाधव करत आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील ही घटना आहे. तरुण मुलं असं पाऊल उचलत आहेत, त्यामुळे आई वडिलांनी आपल्या मुलांची काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.